आण्णाभाऊ साठे मालवाहतूक चालक मालक असोसिएशन कोपरगावच्या वतीने असोसिएशनचे अध्यक्ष संदीप निर्भवणे यांच्या मार्गदर्शनाखाली साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येऊन सायंकाळी शहरातील विविध भागातून काढण्यात आलेल्या लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या मिरवणुकीचे मंडळाचे अध्यक्ष, कार्यकर्ते, समाज बांधवांचे स्वागत करण्यात आले आहे. आण्णाभाऊ साठे मालवाहतूक चालक मालक असोसिएशनचे अध्यक्ष संदीप निर्भवणे यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव शहरात लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारवी जयंती उत्सव कार्यक्रमाचे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे स्मारक परिसरात आयोजन करण्यात आले होते. यावेळी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांच्या हस्ते लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करत सर्व जनतेला लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या आहे. यावेळी विनोद राक्षे, डी आर काले, राजेंद्र सोनवणे, रवींद्र पाठक, बबलू वाणी, शरदनाना थोरात, आण्णाभाऊ साठे मालवाहतूक चालक मालक असोसिएशनचे अध्यक्ष संदीप निर्भवणे, उपाध्यक्ष सचिन त्रिभुवन, सचिव सलीम पठाण, सर्व सदस्य, समाज बांधव उपस्थित होते. तसेच सायंकाळी युवा नेते विवेक कोल्हे यांनी देखील या ठिकाणी भेट देत लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले आहे.
आण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंतीनिमित्त मी प्रथमतः आण्णाभाऊ साठे मालवाहतूक चालक मालक असोसिएशनच्या वतीने सर्व समाज बांधवांना शुभेच्छा देतो व आण्णाभाऊ साठे मालवाहतूक चालक मालक असोसिएशनच्या वतीने गेल्या वीस वर्षापासून आम्ही या ठिकाणी मोठमोठे कार्यक्रम राबवतात राबवत असतो. त्या माध्यमातून अन्नदानाचा कार्यक्रम असेल, त्यानंतर खिचडी वाटपाचा कार्यक्रम असेल, अभिवादनाचा कार्यक्रम असेल, मिरवणुकीचा कार्यक्रम असेल व सायंकाळी मिरवणुकीचे स्वागत कक्षाचा कार्यक्रम असेल, या ठिकाणी आम्ही दरवर्षी मोठमोठे कार्यक्रम या ठिकाणी अण्णाभाऊ जयंतीला आम्ही राबवत असतो. आणि याही वर्षी आण्णाभाऊ साठे यांची जयंती एकशे चार वी ही मोठ्या उत्साहात आम्ही या ठिकाणी बिपिनदादा कोल्हे यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करून या ठिकाणी साजरी केली. आणि पुढच्या वर्षी पण या याच्याहीपेक्षा मोठ्या उत्साहामध्ये आम्ही आण्णाभाऊ साठे जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी क करणारच आहेत. यासाठी आम्हाला कायमस्वरूपी आम्हाला कोल्हे कुटुंबियाची कायमस्वरूपी प्रेरणा असती, त्यांचं सहकार्य असतं आणि त्यांचं सहकार्य पुढच्या वेळेसही असंच मोलाचं राहू हीच अपेक्षा आमची. पुन्हा एकदा आण्णाभाऊ साठे मालवाहतूक चालक मालक असोसिएशनच्या वतीने आण्णाभाऊ साठे जयंतीच्या मी सर्व समाज बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो.
सायंकाळी शहरातील सुभाषनगर भागातून लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेच्या काढण्यात आलेल्या दोन्ही मिरवणुकीचे आण्णाभाऊ साठे मालवाहतूक चालक मालक असोसिएशनचे अध्यक्ष संदीप निर्भवणे त्यांच्या सहकाऱ्यांनी असोसिएशनच्या वतीने मिरवणुकीत सहभागी झालेले अध्यक्ष, सर्व समाजबांधव, कार्यकर्त्यांचे स्वागत केले आहे.